हा बघा मित्र राज आलाय आय टी आय वरून सुटलाय जातावडा घरी आता घरी जातो लवकर तुटलं हो लवकर पाना घेऊ पाना लवकर पाना घेऊया नमस्कार मित्रांनो कोकणी चेतन ब्लॉक्स या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आणि वाजले जातात आता तीन आणि पाठचं वातावरण बघा एकदम ढगाळ आहे सकाळपासून पावसाने धुमाको घातला आहे आता पण पाऊस चालू झाला आहे एकदम हे बघा पावसाच्या जोरा सुरुवात झाली आहे आणि आज एक गुरुवार बाजार आमचं गुरुवार बाजार भरता राजापूरला आणि त्या गुरुवार बाजारात कितपत ग गणपतीची खरेदी वगैरे करायची आहे कितपत बाजार महाग आहे कितपत स्वस्त आहे सगळं आपल्याक बघूच आहे तर पिंटे येतोय तर जाऊया आणि मित्रांनो व्हिडिओवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील आणि बाजार कितपत आहे चाकरमाने वगैरे सगळे आलेत गाव गावाला आणि सगळे गणपतीची तयारी वगैरे सगळी चालू आहे तुमच्याकडे पण चाकरमाने आले असतील तर कमेंट करून सांगा की गणपतीची तयारी वगैरे कितपत झाली आहे आणि बघा पाठी नारलीची झाड वगैरे आहेत आणि समोर इकडे मित्रांनो हे बघा हे कृष्ण कमळ आहे ते दाखवतो तुम्हाला बघा एकदम भारी आहे चार पाच चार पाच आहेत दररोज धरतात तर गणपतीला दरवर्षी होतात वेल अशी लावून ठेवली ना की एकदम पसरून जाते बघा पूर्ण पेरवेनवरती वेल सोडलेली आहे कृष्णकमळची आणि इकडे तोशिनीचे वेले वगैरे आहेत काकडे वगैरे काय पण जास्त झाले नाही मित्रांनो आणि पावस रिमझिम रिमझिम चालूच आहे दिवसभर आज पावसानं जोर काढला नाही एकदम येता जात येता जात आहे पण चार पाच दिवस पावसाचं वातावरण एकदम असल्या कारणाने घरातन भार पडू शकत नाही मित्रांनो तर चला जाऊया बाजारात नाही तर उठून जाईल चार पाच पाच वाजेपर्यंत असतो बघा अंजर زن بذار چل آورده बाजार वगैरे बाजार घेऊन जात आहेत आपण मित्रांनो आलो इथे राजापूरच्या ब्रिजवरती राजापूर आणि कोंडेतडीच्या मध्ये जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरती आलो आहे बघा राजापूरच्या अर्जुना नदी इकडे सगळे बाजारवाल्यांच्या गाड्या आहेत आमच्या मित्रांनो राजापूर आहे कोण कोण राजापूरचे आहेत त्यांनी कमेंट करून सांगा नक्कीच हे आमचे गाववाले ड्रायफ्रूट वाले ड्रायफ्रूट वाले राजेवाले ड्रायफ्रूट वाले बाजार भरपूर कोरोना घेऊन लागली आहे

मित्रांनो हा आमच्या जवळ जवळला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आपल्याला ए टी एम मध्ये जायचं आहे भाव रिमझिम रिमझिम पडत आहे बाजारवाल्यांची हालत खराब आहे पावसाळा थांबत नाही जोरात सुरुवात केला नाही पावसाळा बाजार वाटत गणपती बाजार किती पावस आहे आमच्या राजापुरात एटीएम वर पण गर्दी आहे मरणाची तिकडे रांगत्यावर ऊन दिसत बटर बिटर तर भरपूर आणला निय चला चला गुरुवार बाजार गुरुवार बाजार वाले चपला भिजले Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn

30 rupaye kilo itni ek kilo 30 rupaye 30 rupaye aa gaya bhai ja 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 ye wala yeta jayega bhai le gatle ke anang એક નંબર સંપુવા જન્મ દેતો બાકી ખરાબ નથી

हो लवकरच जेवत टायमिंग का पाना घेऊयाचं आहे पाना घेऊया टाकतो पाना घेऊया कुलटे येत आहे तुम्ही खायला इकडेच येतात येतो टाकू द्या साठ आजोबा आठवले टायया जोबाडे वाटतात या आमची तिकड इथं आहे गाडी हाय पिंटाची पण टाकलेली आहे बँक दुकानाचं दुकानाचं दुकाना काही प्रमोशन विमोशन करायचं सांग तर तिकडनं आलो <laughs> पाना बिना काही भरपूरशी देवा गणपतीत भरपूर लागतात पानं यांच्याकडे स्पेशल पानं भेटतात ए बघ तिथं आहे काय बघा मित्रांनो गौरीचे वगैरे आले तू पण सांग पळून आय आय टी एत ना आय टी पळून आलेस तू टायमिंग लवकर कसं सुटलं मग साडेचार झाला काय सांभार नाही चला

तर मित्रांनो फायनली आपण आलो आहे घरी आणि व्हिडिओ कसा झाला नक्कीच सांगा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गणपतीची तयारी वगैरे चालू आहे चाक्रमणी कितपत आले आहेत गणपतीची तयारी वगैरे सुरू आहे त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड काल करता आला नाही आणि पाऊस खूप जास्त होत होता तुम्ही पाणी पण बघितलं असेल गुरुवार बाजारामध्ये आणि व्हिडिओ कसा झाला नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये बाय बाय